नमस्कार, मी मेघना महेंद्र सकपाळ. माझी पुणे येथे महिला अग्निशामक म्हणून निवड करण्यात आली आहे. या प्रवासाची सुरुवात मी 2019 पासून करत आली आहे. याचं कारण पण मी या क्षेत्रात येण्याचं, आपण लहानपणापासून बघत आलोय, भारतामध्ये तरी सैन्य दलात कुटुंबाची परंपरा प्रत्येकजण चालवत असतं. तर मला पण इच्छा लहानपणापासून आजोबांना आणि पप्पांना बघून इच्छा झाली होती की आपणही हा वारसा जो आहे आपला फायर ब्रिगेडचा तो पुढे न्यावा आणि त्यामुळे मी 2019 पासून या गोष्टीची तयारी करत होते. जसं आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. मी आज जी यशस्वी आहे ती माझ्या पप्पांमुळे आहे. त्यांचा हात होता पाठीशी म्हणून मी आज इथे आली आहे. आणि मला यातून हेच सांगायचंय की आपण एक मुलगी जर या क्षेत्रात येऊ शकते 74 वर्षानंतर, तर माझी इच्छा आहे की जेवढ्या महिला आहेत, जेवढ्या मुली आहेत त्यांनी या प्लॅटफॉर्मचा विचार केला पाहिजे. आणि मला यातून एवढंच सांगायचंय की कोणतंही क्षेत्र असो, हे क्षेत्र नाही की ज्यात महिलांना संधी भेटत असेल तर त्या संधीचं त्यांनी नक्कीच सोनं करावं. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.